रामकृष्ण हरी मंडळी, शुभ सकाळ. आत्ता बरोबर आहे ना आठ वाजलेत आणि आमचं आवरून झालेलं आहे. आज निवांत होतो कारण आजचा कालचा टप्पा बारीक होता आणि आजचा पण टप्पा बारीक आहे. आज तर आम्ही दुपारी चार वाजता निघणार आहे. आता विषय असा आहे, आम्ही वाखरीला आहे, जवळजवळ पंढरपूरमध्येच आहे. तर आता आम्ही गाडी इथेच लावून तर आम्ही आता बघतोय ना, लागणारं सामान जे आमचं आहे ना त्या बिछानामध्ये भरणार आहे आणि फक्त बिछाना आम्ही पंढरपूरला घेऊन जाणार आहे. बाकी एक्स्ट्रा बॅगा बॅग घेऊन जाणार नाही. फक्त आता एक कुर्ता लागेल आणि एक ट्रॅक पॅन्ट वगैरे प्रवासासाठी, एवढ्याच गोष्टी घेऊन आम्ही जाणार होतो. हा दे माझे टाक पुढं. जसं की तुम्ही बघता आम्ही सगळे चालतो, पुढे येतो आणि पुढचं नियोजन सगळं झालेलं असतं. तर ते सगळं नियोजन या सगळ्या माणसांमुळे होतं. ही तर ही सगळी मंडळी त्यांच्या गाड्या घेऊन पुढे येतात पुढची सोय करायला. बघा या गाड्या आहेत आपल्या, तिकडे एक अजून एक गाडी आहे, या टँकर, या काय ही गाडी, ही एक गाडी, तो टँकर, हा एक टँकर आणि याच्या पलीकडे अजून एक टँक गाडी आहे. तर अशा पाच गाड्या आणि आपला अजून एक टँकर आहे ना, हा तीन टँकर आणि तीन मोठ्या गाड्या घेऊन ही सगळी मंडळी येतात. ह्याच्यामध्ये सगळे जेवणाचं सामान वगैरे असतं, ते मी तुम्हाला दाखवलेलंच मागच्या वेळेस. ही एवढी सगळी मंडळी ही पुढे येतात आणि हे एवढं सगळं नियोजन करतात. काही तंबू बिंबू बांधणं, जेवण करणं, इकडं जेवणाची तयारी चालू आहे ते पण दाखवतो.
वयस्कर मंडळींसाठी गाडी.
ही
बाबा शेगडी बिगडी करता, रिपेअरिंग करणारे बाबा आहे, सगळे नियोजनच आहे.
हा हे सगळे सगळी नियोजनवाली गँग आहे. तर ही अशी गँग असती, ती सहाशे लोकांना सांभाळती. खरं तर ही माणसं आहेत जे आम्हाला सांभाळतात पुढे येऊन. तर यांच्यासाठी एक लाईक करा. हे खजिनदार आहेत. हे कोण आहेत? हा हे यांच्याकडे सगळ्या मालाचा यांच्याकडे सगळ्या मालाचा कॉन्ट्रॅक्ट असतो. हे खजिनदार आहेत. हे सगळे या गाडीचं व्यवस्थापन बघतात. आणि आज आमच्या इथं पुरणपोळ्याचा बेत आहे, पुरणपोळ्याचा. वाखरीवरती म्हणलं की पुरणपोळ्या होणारच. दिंडीमधल्या सगळ्या बायका पुरणपोळ्या करतायत. बघा,
आणि हा आयता खाणार आहे.
फोटो मिळणार नाही.
काय?
इथं बघा मस्तपैकी पुरणपोळ्या चालल्यात. ए भोये काय गुळवणी, ओके ही गुळवणी. इथं कांदा भजी आज पण मस्तपैकी. जाऊ जाऊ बघू अजून पुढं काय काय करतात सगळे. आज नाही म्हणते, आज सगळं दाखवा दाखवायचं. हा बघा या उरलेल्या दोन गाड्या आणि इकडे मागे एक आपला टँकर आहे. अशा सगळ्या गाड्या असतात.
आवरा हा बघा, ही सगळी तंबू मांडणारी मंडळी, मॅनेजर, तंबूचा मॅनेजर, हे पण हे असतात ना, ही सगळी लोक आपले पुढून तंबू बांधतात एवढे सगळे. तर अशा प्रकारे पुढचं नियोजन करणारे लोक एवढी आहेत.
तुम्हाला बोलवतो इथं बोलणाराचा आवाज जरा काय आहे?
एक नवीन माळकरी तयार होते आपल्यामध्ये.
काय झाला तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, या कुणी ऐकायला कबूल नाही. नुसता गप्पा मारीत बसला आता इकडे तिकडं.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
नीट झाला आम्ही इथं.
तर आपल्या पूर्ण दिंडीचा इथं हिशोब चालू आहे. ती प बैठक बसली, कसं काय नियोजन, कुणी किती खर्च बिर्च सगळं मांडतात. हे हे झाले की मग पुरणपोळीचं जेवण असेल, त्याची तयारी इकडे चालू आहे बघा. बऱ्यापैकी पुरणपोळ्या उरकत आलेल्या आहेत.
पुण्य कशाने मिळतं? तर गण लावून माळा घालून आणि वारी करून नाही मिळत. लक्षात घ्या, परत उच्चार करतो, सुख आणि या रस्त्याचं पुण्य माळ गण घालून कधीच मिळत नाही, असे कडकचे कपडे घालून कधीच मिळत नाही, या दाढ्या वाढवून कधीच मिळत नाही. या वारीला आल्यावर सेवा करण्यात पुण्याचं गुपित दडलेलं आहे. सेवा करायला शिका.
तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान ही जी खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य.
तर सगळ्या मीटिंग उरकल्यात, जेवणाची वेळ झाली. आज मेनूमध्ये गुळवणी, आमटी, पुरणपोळी, भजी आहे. सगळ्या पंगत पण जेवायला बसली बघा. जेवण झाले की पुढे जाऊन थांबायचं. तर आता आपण आपल्या मुक्कामापासून बाहेर आलेलो आहे आणि तुम्ही बघताय बघा इथं नामदेव महाराजांची पालखी आहे. तर आता आपण चाललोय पुढं आणि आमचा माणूस आहे ना सारखा पुढं पुढं पळतो. हो पुढे चाल, बांधून ठेवलाय ना म्हणून त्याला बांधून ठेवलाय. आता गर्दीमध्ये हरवायला लोक म्हणतो बघा आमचा माणूस सारखं पुढं पुढं पळतं गर्दीमध्ये, त्यामुळं थेट कार्यक्रम भाऊचा आणि व्यसन धरलंय भाऊनी. थांब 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 थांब, आज चाल चाल, गाडी मोडशील. तर आता आपण आपल्या जरा एका पाहुण्यांच्या घरी चाललोय, तिकडे जाऊ जरा आराम करू. धर्मशाळेवर चालू त्यांच्या इथं आराम करू जरा वेळ आणि मग पाच सहा वाजता दिंडीला लागू, कारण तेव्हाच माऊली इथे येणार. आता दीड वाजलेले आणि आम्ही एका धर्मशाळेमध्ये आलेले, दोन तीन चार आणि आतमध्ये महिला मंडळ आज झोपलेले. तर आता झोपायचं, तीन चार तास निवांत झोपायचं. माऊली
आता दोन वाजले ना.
पावणे दोन आहेत का? एक
दीड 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 वाजले, पावणे दोन.
दीड पावणे दोन पावणे दोन.
पावणे दोन वाजायला.
आपल्याला माऊली इथे यायला कमीत कमी सात साडेसात वाजतील, कारण आज माऊलीच्या रथाला बैल नसतात.
हा,
आज रथ पण तो नसतो येणारा, इथला लाकडी रथ असतो आणि तो वडार समाज ओढतो इथला परंपरेनुसार.
तुम्हाला दाखवलं मी ते. तर आता आपण पाच सहापर्यंत निवांत इथंच लोळायचं ओनली. काही आज सगळे तेच करणार आहे आमची दिंडी पण. आम्ही थोडी सावलीतून झोपले जरा, तर तुम्ही दुपार झाली झोपा तुम्ही पण जरा. आता साडेचार झाले, साडेचार झालेले आहेत आणि असली मस्त झोप झाली ना, जे एवढ्या दहा पंधरा दिवसात अशी झोपच झालेली असं मला वाटते. एवढी झोप झाली की परत आळसच भरलाय. आर्यन उठलाय, किरण दादा अजून उठलंच नाही. आता थोडं फ्रेश होऊ जरा, तोंड वगैरे धुवू, परत इथंच बसू. इथं कुठं जायचं नाही आता. अजून एक ता दीड तास दीड तास तरी माऊली यायला. तर बघू जाऊ आता, आवरतो थोडंसं. हा बघा, हा हा फाउंडेशन लावतोय,
मेकअप करतात माझा.
मेकअप करतोय. हा वाऱ्याला का मेकअप करायला आलाय? होय रे, माहिती आहे का? नवर दिवस नटतोय.
माऊली दोन दिवस काळा पडलोय जरा थोडं.
आम्ही बघा किती उजळलोय.
अहो बास.
आणि
हा हा खेळ चालवलाय.
आर्यनवरती अत्याचार करतोय स्वराज.
बघू शकता तुम्ही.
आर्यनला मॉडेल बनवलाय आणि फेड. हे तुकाराम महाराजांच्या पालखीमधले सगळे वारकरी
बुक्का उधळ
हे सगळे या टप्प्याला ना बुक्क्याने खेळतात, म्हणजे पूर्ण अंगाला काही तर हा काही लोक असे गुलाल नाही खेळतात, तशी लोक सगळे बुक्क्याने खेळतात.
काही गुलालाने खेळतात, काही हे बुक्क्याने खेळतात.
तुका तुम्ही बघू शकता आता माऊलींचा नगारा इथं आलेला आहे आणि जरा वातावरण बघा इथं मागचं, ते भाग बघ ते भगवे पताका बघा आणि वरती पण भगवा कलर बघा. आता थोड बैल लावलेली आहेत, आता थोड्या वेळाने नगारा निघल आणि माऊली पण मागणी येतील. आता सात वाजलेले आहेत आणि आता माऊलींचा नगारखाना बाहेरच उभा आहे आणि पालखी थोड्या वेळात निघाल आता. हा बघा एम सी स्टँडचा भाऊ, कर परत. नाही नाही कसं गेलं.
असंच
तर आता विषय असा आहे का माऊलींची पालखी निघणार आहे, जरा भाऊ त्याबद्दल सांगतील, जरा माहिती देतील तुम्हाला.
माऊलींची पालखी तळावर न निघणारे, तळानंतरून पुढे आल्यानंतरून आपला हिंदू वडार समाज त्यांच्या रथामध्ये घेऊन बैलजोडी न लावता तसाच रथ ते स्वतः ओढत नेतात. आणि त्याची परंपरा पूर्वीपासून का आलेली आहे, तर माऊली येत होते त्यावेळेस इथं रथ गुंतला होता, चिखलामध्ये गुंतला होता, कशा गुंतला होता, ही ती आख्यायिका आम्हाला सांगितली होती. त्यावेळेस हिंदू वडार समाजाने तो रथ गुंतलेला काढला होता. त्याच्यामुळं आता ही प्रथा कायम तशीच राहिलेली आहे. हिंदू वडार समाज तो रथ ओढतो तेव्हापासून, असं आम्हाला सांगण्यावरून आहे. आणि ती आम्हाला माहिती खरी आहे का खोटी आहे माहीत नाही अजून.
तर आमच्या आमच्यापर्यंत जेवढी माहिती आली तेवढी आम्ही तुम्हाला सांगितली. ही माहिती मला वाटतं कोणाला माहीत नसेल किंवा असेल पण नसेल माहिती तर माहिती करून घ्या, माहीत असेल तर हा, आणि जर खरी असेल तर कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला सांगा किंवा खोट तुमची जर काय माहिती असेल तर आम्हाला उत्तर तुम्ही सांगू शकता.
आणि खरी असेल तर तुम्ही आम्हाला सांगा.
आणि आता तो रथ आम्ही तुम्हाला थोडा वेळ दाखवतो. आता आम्ही पण इथून निघणार आहे, मला वाटतं अजून अर्धा तासाने माऊली निघतील, तर भेटू. तर तो आता तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हा तो माऊलींचा रथ आहे लाकडाचा आणि हा आपला सगळा समाज. तर आता ही लोक रथ ओढणार आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं मागाशी जी गोष्ट, त्या मागचा इतिहास. तर आता हे बैलजोडी नाही ओढत आता रथ, आपला हिंदू वराड समाज सगळी रथ ओढतो. तर आता तर आता हा रथ निघणार आहे. बघा, हे बघा, हा तो लाकडाचा रथ आहे. दर्शन झालं माझं आता.
तर अशा प्रकारे आमची दिंडी वाजत गाजत पंढरपूरमध्ये आलेली, बघू शकतो तुम्ही बघा. आता इथून आम्ही चंद्रभागेवरती जाणार आहे, तिथं आंघोळ करून मग प्रदक्षिणा मारायला जाणार. मागं बघा भजन चालूच अजून. मी आता तुम्हाला सगळं दाखवू शकत नाही, कारण आता आम्हीच एन्जॉय करतोय. तुम्हाला हे बघायचं असेल तर पुढच्या वर्षी तुम्ही येऊन बघा, कारण मी दाखवू शकत नाही आता. मी नाचतोय माग, स्वतः अनुभव घ्या, कारण मी मागं दंग आहे अनुभव घेण्यामध्ये.
स्वतः अनुभव घ्यावा लागतो.
हा आगमन झालेले आहे बघा. हा बरोबर आहे.
ते माहित नाही मला.
तर आपल्या दिंडीचं आता पंढरपूरमध्ये आगमन झालेलं आहे. आता आम्ही तर आता आम्ही चंद्रभागेमध्ये जाणार आहे, तिकडे स्नान करून मग प्रदक्षिणेला. तर बघा आपण आता चंद्रभागेपाशी आलेलो आहे, समोर चंद्रभागा आहे. आता इथं आपल्या दिंडीची आरती होईल आणि आपण सगळे चंद्रभागेमधून डुबकी मारून मस्तपैकी स्नान करू. आणि ते झालं की प्रदक्षिणा मारून आपल्या मुक्कामावरती जाऊ. तर आपण चंद्रभागेवरती आलेलो आहे आणि आता इथे आरती चालू आहे. एवढंच आहे. आता मस्तपैकी काय असेल ते आता आरती झालेली आहे, तर आपण डुबकी मारायला जाऊ. जातो आता. तर आम्ही चाललोय चंद्रभागेमध्ये स्नान करायला. अयो तर आता आता चंद्रभागेमध्ये स्नान करून आम्ही सगळे आता विठुरायाच्या दर्शनाला चाललोय.
चंद्रभागेला स्नान झालं, आता पुंडलिकाच्या मंदिराकडे चाललो. तिथून वर मग हातवाऱ्यातून पांडुरंगाच्या मंदिराकडे जाणार आणि मग आमच्या धर्मशाळेवर जाणार,
आणि मग नंतर धर्मशाळेवर जाऊन आम्ही
जेवण करणार, झोपणार.
आणि झोपणार
उद्या सकाळी परत नगर प्रदक्षिणाला पहाटे पाच सहा वाजता निघणार
आणि मग आमची ही पंढरीची वारी संपूर्ण होणार
होणार महाराज सोडल्यानंतर.
बारा सोळा नंतर.
पण आत्ताची पायवारी पूर्ण झाली.
हा, पाय पायवारी हे स्नान केल्यामुळे आता पूर्ण झालेली आमची. तर ज्या क्षणाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आता इथं आलेला आहे.
मोशन
बघा, इकडे चंद्रभागा, इकडे मंदिर.
समोर पुंडलिकाचं मंदिर.
आता बा
गर्दी बघून दिंडी घालू.
आता पुढच्या वर्षी. तर ज्या क्षणासाठी आम्ही एवढे सोळा दिवस चालत आलो तो क्षण, तो दिवस आता आलेला आहे. बघा, आम्ही आमच्या पांडुरंगाचं दार येऊन उभं राहिलेलो आता. हा सुख सोहळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. दर्शन घेतो.
घालायचे का बघा लोटांगण पुन्हा.
तुम्ही आता बघू शकता आम्ही आमच्या माहेरी आलेलो आहे.
थांबा, दर्शन करा पुढे घेऊन.
म्हणजे हा हा स्वर्गीय सोहळा आहे, कधी कुठंच नाही आणि हा क्षण आम्ही कधी विसरू शकत नाही. इथे आल्यावर नेहमी असंच वाटतं की कालच आपण पायवारी चालू केलेली. हो का, हे रुक्मिणी मातेचं मंदिर आहे, त्याचा कळस, आणि इकडे हा कळस पांडुरंगाचा आहे. आता दिसत नाहीये, आहे. आता आपण जाऊ आपल्या मुक्कामाकडे. तर आता अकरा वाजले, आपलं पंढरपूरचं प्रदक्षिणा वगैरे सगळं झालेली आहे आणि इथली जेवण वगैरे पण उरकलीत. तर आमची पायवारी समाप्त झालेली आहे आता. आता उद्या <clears throat> सकाळी आवरायचं, चंद्रभागेत जायचं, एकदा पाय हाताबाहेर पाणी घ्यायचं आणि मग परत ग्राम प्रदक्षिणा मारून आपली संपलं सगळं.
रामकृष्ण हरी महाराज. आपली वारी आज दिंडी आपली पावलं पंढरी, हा पावलं पंढरी वैकुंठ भुवन सर्व दिंडी वारकऱ्यांनी आज व्यवस्थित दिंडी आळंदीपासून तर पंढरपुरापर्यंत चंद्रभागे स्नान करून आरती वगैरे चंद्रभागेची आरती करून सर्व वारकरी मंडळी आपल्या आज पंढरी मुक्कामध्ये आज विसावलेली आहे. उद्या एकादशी आहे. सर्व वारकरी उद्या सकाळी नव्या जोमाने एकादशीला प्रदक्षिणा करायला जाणार आहे आणि मग दिवसभर आपले भजन कीर्तन हरिपाठ सर्व कार्यक्रम नित्यनियमाचे होणार आहे.
आणि मग नंतर
सायंकाळी कीर्तन व परवा दिवशी द्वादशी सोडून जे ते आपल्या घरी मार्गस्थ होणार आहे.
सात सात
परवा सकाळी
परवा सकाळी सात वाजता.
वाजता बारा सोडायचे, सातला जेवायचं, घर गाठायचं.
सात वाजता
हा जे ते आपल्या
सातच्या आधी होईल.
हा, डायरेक्ट घर गाठायचं, मग इकडे तिकडे नाही.
ते तर रपेशबाई.
मग मध्ये रस्त्यात
तर तुम्ही पाहू शकता आज आमची वारी संपन्न झाली आहे आणि आमचे वरद भाऊ बोलून बोलून दमलेले आहेत तुमच्यासोबत. तर काहीतरी बदल म्हणून मी प्रयत्न करतोय. काय म्हणणं आहे तुमचं, बरोबर आहे?
एकदम मस्त प्रयत्न चालू आहे भाऊ.
धन्यवाद. आज सगळ्यां म्हणजे सर्व वारकऱ्यांना तुमच्यापर्यंत पोहोचवतायत, वारी पोहोचवतायत, असं मस्त काम करतायत सगळं.
हा
तर त्यांना थोडा आराम द्यावा, त्यांनी पण आनंद घ्यावा ह्यासाठी मी पण त्यांचे काही आज व्हिडिओ काढलेले आहेत, त्यांना पण तुम्हाला तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मारले जातं काय सहा फटके मारले तर काय.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. तर रामकृष्ण हरी मंडळी, आम्ही आता पंढरपुरात आलेलो आहोत. आमचा सोळा दिवसाचा प्रवास, वारीचा प्रवास आज संपन्न झालेला आहे. अहो तुम्ही मला काय. रामकृष्ण हरी मंडळी, आम्ही सध्या पंढरपुरात पोहोचलो आहोत. तर सर्व वारकऱ्यांचा सोळा दिवसाचा हा प्रवास आज संपूर्ण झाला आहे आणि तुम्ही पाहू शकता की वरद महाराज पण इथं बसलेले आहेत. यांनी खूप असं चांगलं काम केलेलं आहे. सर्व वारकऱ्यांना वारीला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा खूप मोठा प्रयत्न केलेला आहे आणि तो पूर्ण झालेला आहे मला असं वाटतंय.
मला असं वाटतंय मी ते पूर्णपणे केलेलं आहे तुमचं, म्हणजे मा जी वारी आम्ही करतो ही तुमच्यापर्यंत पोचवली असं मला तरी वाटतं. आता पोचली नाही पोचली तुम्हालाच माहिती.
तुम्ही कमेंट्समध्ये सांगाच कसं वाटलं तुम्हाला वरद महाराजांचं आयोजन, नियोजन, ब्लॉगिंग कशी वाटली.
हो पण दाखवा जरा.
आयुष्यमान भव.
आणि हे हे सगळे ब्लॉग बनव बनवण्यामध्ये भाऊचा लय मोठा वाटा आहे, खारीचा नाही, हनुमानांचा वाटा आहे डायरेक्ट.
खारीचा वाटा आहे, खारीचा नाही मग हनुमानाचा वाटा
त्यांनीच मला रस्ता दाखवला. बघा भाऊ,
असं कोणी काय बोलेल.
मला काम नसल्यामुळेच भरपूर लोकांना घरी बसून वारी झाली,
हो हे बरोबर आहे.
कळलं का?
उद्या आपण.
तर रामकृष्ण हरी मंडळी, आजचा आमचा मुक्काम इथं पंढरपूरमध्ये आहे. आता आम्ही चंद्रभागेचं स्नान करून आणि विठ्ठलाचे पाया पडून इकडं आलेलो आहे आता मुक्कामाच्या ठिकाणी. तुम्ही बघू शकता इथं वरद दादा जरा आज दमलाय म्हणून आजचं शेवट मी करतोय.
ए बच्चन. आत्ता बरोबर बारा वाजून एक मिनटं झालाय आणि आमचं सगळं जेवण वगैरे झालेलं आहे. प्रदक्षिणा मारून आम्ही आलेलो आहे आणि आज फायनली आम्ही पंढरपूरमध्ये आलो. आमची वारी संपूर्ण झाली, आता म्हणजे पायवारी संपूर्ण झाली.
Night care routine.
असलं काही मी करणार नाही. हे रात्री झोपताना लिपस्टिक लावतात. हा, काय असेल ते
Night care routine असतं ते, नाईट केअर, त्यामुळं नाईट केअर रुटीन चालू आहे.
झोपा. ओके वहिनी.
टाकणार नाही.
तर आता आम्ही पण झोपतो, तुम्ही झोपा. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर उद्या आम्ही हे करणार आहे ग्रामप्रदक्षिणा मारून परवा बारा सोडून आम्ही पंढरपूरला रामकृष्ण हरी करणार. चला.